नमस्कार मित्रांनो, तुम्हीही तुमची अजूनपर्यंत high security registration number plate ही ऑर्डर केलेली नसेल, तुमचंही वाहन जरी 2019च्या पहिले तुम्ही खरेदी केलेलं असेल तर त्या अशा वाहनांसाठी हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवणं हे गरजेचं आहे मित्रांनो. गव्हर्नमेंटने याची आता डेट एक्सटेंड केलेली, परंतु फ्युचरमध्ये तुम्हाला high security registration number plate हे बसवणं अत्यंत गरजेचं राहील मित्रांनो. त्यामुळे तुम्हीही घरी बसून तुमची हाय सिक्युरिटी नंबर प्लेट ही ऑर्डर करू शकता मित्रांनो. कशा पद्धतीने तुम्हाला हे अपॉइंटमेंट घ्यायचं आहे, त्याच पद्धतीने कशा पद्धतीने तो फॉर्म फिलअप करायचा आहे याची A to Z माहिती या व्हिडिओमधून सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. तर बघा मित्रांनो, मी आता ऑफिशियल वेबसाईटवर आलेलो आहे, ज्यात तुम्ही high security registration number plate तुमची रिप्लेसमेंट तुम्ही करू शकतात मित्रांनो. यात बघा तुम्हाला तुमचा RTO select करून घ्यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली, सो तिथे क्लिक करून तुम्ही डायरेक्टली येऊ शकतात. तुमचा RTO select केल्यानंतर सबमिट या पर्यायावर क्लिक करा मित्रांनो. सबमिट या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आता तुमच्यासमोर एक नवीन विंडो उघडेल. आता बघा तुमच्यासमोर एक नवीन विंडो उघडलेली, यात तुम्हाला बरेच ऑप्शन दिसतील, ज्यात तुम्हाला एक नंबरचा ऑप्शन दिसत असेल की 1/4/2019च्या पहिले ज्यांचं वाहन होतं तर त्यांनी हा HSRP number plate replacement करणं गरजेचं आहे मित्रांनो. याची डेटसुद्धा आता वाढवण्यात आलेली, त्यामुळे ज्या मित्रांनी अजूनही केलेलं नसेल तर त्यांनी ही प्रोसेस करून त्यांची HSRP number plate ते बदलू शकता मित्रांनो. तर तुम्हाला काय करायचं आहे, खाली त्याच्या खाली ऑर्डर नाव असा ऑप्शन दिसत असेल तर ऑर्डर नाव या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे मित्रांनो. तर बघा आता माझ्यासमोर हा जो HSRP number plate बुकिंगचा तपशील आहे तर तो तपशील उघडलेला आहे मित्रांनो. यात तुम्हाला स्टेट ऑलरेडी सिलेक्ट झालेला असेल, त्यानंतर तुमचं फिटमेंट लोकेशन सिलेक्ट करायचं आहे. बघा फिटमेंट लोकेशन जरी तुम्ही होम सिलेक्ट केलं म्हणजे घरी तुम्हाला बसून घ्यायची, घरी ऑर्डर करून घ्यायची आणि घरी येऊन तो माणूस तुम्हाला फिट करून जाईल, तर त्यासाठी तुम्हाला काही एक्स्ट्रा चार्जेस लागणार आहे मित्रांनो. आणि तुम्ही जरी डीलर प्रिमाइज म्हणजे तुमच्या शोरूम किंवा तिथं जोही गव्हर्नमेंटने डीलर अलाउड केलेला आहे तिथं जाऊन तुम्हाला बसवायची असेल तर तुम्हाला एक्स्ट्रा चार्ज देण्याची गरज नसणार आहे मित्रांनो. त्यामुळे या दोन गोष्टी तुम्ही लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. यात मी डीलर प्रिमाइज करून घेतो. त्यानंतर आता इथं ऑर्डर टाईपमध्ये काय टाकायचं आहे तुम्हाला, तुमची डॅमेज झाली का फ्रंट किंवा तुमची मागची रिअर डॅमेज झाली का, तुम्हाला जरी दोघं करायचे असतील तर तुम्ही खाली बोथ या ऑप्शनवर क्लिक करा आणि तुमची मागची आणि पुढची दोघं HSRP number plate तुमची बदलली जाईल. तर बघा मित्रांनो, इथं तुम्हाला तुमच्या नोंदणीकृत पत्त्याचा म्हणजे तुमचा जो पिनकोड आहे तर तो पिनकोड तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचा वाहन नोंदणी क्रमांक म्हणजे व्हेकल रजिस्ट्रेशन नंबर असेल जो की तुमचा RC बुकवर असेल तर तो इथं टाका मित्रांनो. त्यानंतर तुमचा चेसी नंबर टाका, त्यानंतर तुमचा इंजिन नंबर टाका, हेही तुमचा RC बुकवर असेल. त्यानंतर व्हेकल नंबर म्हणजे तुमचा मोबाईल नंबर टाका जो व्हेकल नंबरसोबत रजिस्टर असेल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, व्हेरीफाय विथ वाहन या पर्यायावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, सबमिट केल्यानंतर अशा पद्धतीने तुमची जी व्हेकल रजिस्ट्रेशन डिटेल्स आहे, तर व्हेकल रजिस्ट्रेशन डिटेल्स तुमच्यासमोर शो होईल मित्रांनो. तुम्ही ती एकदा व्हेरीफाय करून घ्या की ही डिटेल्स तुमची आहे की नाही मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला पुढे जायचं आहे मित्रांनो. त्यानंतर तुमचा रजिस्टर मोबाईल नंबरवर OTP येईल, तो OTP टाका. त्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा अपॉइंटमेंट स्लॉट हा बुकिंग करायचा आहे. त्यासाठी तुम्ही होम डिलिव्हरी आणि तुम्ही डीलर प्रिमाइसवर जाऊन तुम्ही तुमचं HSRP number plate ही बसवून घेऊ शकता मित्रांनो. आता तुम्हाला काय करायचं आहे, इथं अपॉइंटमेंट सिलेक्ट करायचं आहे. 1 नंबरचा जो ऑप्शन दिसतोय याच्यावर क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला तुमचा डीलर सर्च करून घ्यायचा आहे मित्रांनो. आता बघा, इथं तुमचा डीलर आलेला आहे मित्रांनो. इथं स्टेट ॲटोमॅटिकली तुमचं डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करा आणि खाली तुमची जेवढीही डिस्ट्रिक्टमध्ये डीलर असतील हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवण्याचे, तर तेवढे सगळे डीलर्स येतील मित्रांनो. जो डीलर्स तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे त्याच्या नावावर सिलेक्ट करा. त्याच्या नावावर सिलेक्ट केल्यानंतर तिथं तुम्हाला केवढे चार्जेस लागणार हेही डिटेल्स दिसेल आणि जी डेट आहे तर ती डेटही तुम्हाला उपलब्ध दिसेल, सर्वात लवकर कोणती डेट तुम्हाला high security registration number plate बसवण्यासाठी. त्यानंतर तुम्हाला जो डीलर कन्फर्म करायचा आहे त्या कन्फर्म डीलर या पर्यायावर क्लिक करा. कन्फर्म डीलर या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आता तुमच्यासमोर डेट आणि टाईमचा स्लॉट हा ओपन होणार आहे. तुम्हाला जी सुटेबल डेट असेल तर ती सुटेबल डेट निवडा. त्याचबरोबर त्याच्यासमोर तुम्हाला वेळसुद्धा दिसेल, जो वेळसाठी तुम्हाला सुटेबल असेल नंबर प्लेट बसवण्यासाठी तो वेळ तुम्ही सिलेक्ट करा. त्यानंतर खाली कन्फर्म ऑर्डर या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे मित्रांनो. कन्फर्म प्रोसीड या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर आता तुम्ही जेवढी डिटेल्स भरली होती तर तेवढी डिटेल्स शो होईल. ती सगळी डिटेल्स व्यवस्थितरित्या चेक करून घ्या एकदा, बरोबर असेल तर कन्फर्म आणि प्रोसीड या पर्यायावर क्लिक करा. कन्फर्म प्रोसीड या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आता तुमच्यासमोर केवढं चलन तुम्हाला high security registration number plate बसवण्यासाठी लागणार आहे तर त्याची सगळी डिटेल्स तुम्हाला येईल. त्यानंतर टर्म्स कंडिशन या चेकबॉक्सवर क्लिक करा आणि प्लेस ऑर्डर या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. प्लेस ऑर्डर या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुम्ही हे payment UPI, debit card, credit card, net बँकिंगने करू शकतात किंवा QR code scan करून सुद्धा करू शकतात. QR code scan करा आणि तुमचं फोनपे, गुगल पेने हे चलन भरून द्या मित्रांनो. त्यानंतर तुमची जी रिसीट आहे पेमेंटची तर ती रिसीट ओपन होईल आणि ती रिसीट तुम्ही डाउनलोड करून घ्या. तर अशा पद्धतीने तुम्ही घरी बसून तुमचं high security registration number plate booking किंवा अपॉइंटमेंट त्याची घेऊ शकतात बसवण्यासाठी. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत नक्कीच फॉरवर्ड करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.